धुळे शहरातील लॉजवरून बांगलादेशी नागरिकांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने धुळे शहरातील जुना आग्रा रोडवरील न्यू शेरे पंजाब लॉजवरून मोहम्मद शेख, शिल्पी बेगम, ब्युटी बेगम, पोलस शेख चारही बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले. कोणतेही वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय व मुलकी अधिकारी यांची परवानगी न घेता घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश केला व एजंटमार्फत धुळे शहर गाठले. शहरात मिळेल ते काम करत होते आणि शहरात कायम राहण्यासाठी घराचा शोध घेत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 40,000 रुपये किमतीचे चार मोबाईल ताब्यात घेतले आहेत. त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आला नाही. ते आपल्या बांगलादेशातील नातेवाईकांशी बोलण्याकरिता IMO हे ॲप वापरत असल्याचे समोर आले आहे.
बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही
हे केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख, हा जवळजवळ 20 वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब, ही त्याची बायको आहे, पण ही बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख, या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक XYZ agent आहे जो आता आम्हाला ताब्यात, आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते, अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत, परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.